शेकडो ठिकाणी मंदिरं झालेत. मला सांगा, आपल्याला कुणी मंदिर बांधायला लावलंय का? का आपल्याला पैसा जास्त झालाय म्हणून आपण मंदिर बांधतोय? का आपल्यावरती कुणीतरी बळजबरी केली की तुम्ही मंदिर बांधाच म्हणून? तर नाही. अहो, या संतांनी आपल्यामध्ये काहीतरी विशेष कामगिरी केलेली आहे. संत आपल्यावरती काहीतरी उपकार करून गेलेले आहेत म्हणून आपल्याला संतांची मंदिरं ही बांधावीशी वाटतात बा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुमच्या जीवनामधील तुमचा जो आनंद आहे ना, हा फक्त दोनच व्यक्तींना सहन होऊ शकतो. एक म्हणजे तुमचे आई वडील आणि दुसरे म्हणजे संत. तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या जीवनातला आनंद सहन होत नाही महाराज. तुकोबाराय म्हणतात, अरे या संतांबद्दल बोलावं तरी किती, संतांच्या किरतीचं, संतांच्या उपकाराचं वर्णन करावं तरी किती. तुकोबाराय म्हणतात, मी दोन वेळेस प्रयत्न केला. सुरुवातीला मला असं आढळलं की संतांनी उपकार करून जागवण्याचा प्रयत्न केलाय. फक्त जागवलंय का हो? तर नाही, संतांनी शिकवलंय सुद्धा. कसं? करोणी साया असं शिकवलं.
शिकविते.
तुकोबाराय म्हणतात संतांनी शिकवलंय सुद्धा. तुकोबाराय म्हणतात, पहिल्या वेळेस मी तुमच्या किरतीचं, तुमच्या उपकाराचं वर्णन करू शकलो नाही. तुकोबाराय म्हणतात, मी दुसऱ्या वेळेस सुद्धा प्रयत्न केलाय. त्यावेळेस तर मला असं आढळलं की आई वडील सुद्धा असे उपकार करत नाहीत, असे उपकार तुम्ही केले. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माई. तुकोबाराय म्हणतात, माऊली अहो दुसऱ्या वेळेस सुद्धा मी तुमच्या किरतीचं, तुमच्या उपकाराचं वर्णन करू शकलो नाही. आणि तिसऱ्या वेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माऊली अहो आता तर माझी वाणी सुद्धा अपुरी पडायला लागली तुमच्या किरतीचं, तुमच्या उपकाराचं वर्णन करण्यासाठी. आता मी फक्त एकच गोष्ट करू शकतो, ती म्हणजे कोणती? मस्तक चरणी
ठेवीत मस्तक
चरणी ठेवीतसे मस्तक चरणी, ठेवीतसे मस्तक चरणी.
हे ये तुका म्हणे माझे न पुरे हिवानी मस्तक चरणी ठेवीत से मस्तक चरणी ठेवीत
काय
काय न पुरे जीवानी मस्तक चरणी
ठेवीत
मस्तक चरणी ठेवीतसे.
ठेवीत.
तुकोबाराय म्हणतात माऊली आता माझी वाणी सुद्धा अपुरी पडायला लागली. काय वाणू आता न पुरे ही वाणी.
वाणी
बाबांचा आज माहोलच आहे, बाबांचा माहोल आहे, रोजच आहे का? वा. बघा तुकोबाराय म्हणतात माऊली आता माझी वाणी सुद्धा अपुरी पडायला लागली. मला वाटतं बाबांच्या पार्टीत जावाच काय करू, बरोबर की नाही? का बाबाला आपल्या पार्टीत घ्यावा, ते स्वतंत्रच बरे. विठाला विठाला.
ए विठ्ठला.
बघा तुकोबाराय म्हणतात माऊली आता माझी वाणी सुद्धा अपुरी पडायला लागली. काय वाणू आता न पुरे ही वाणी. आता मी फक्त एकच गोष्ट करू शकतो, ती म्हणजे कोणती? मस्तक चरणी ठेवीत असे. याच्या पुढे मी दुसरी कुठलीच गोष्ट करू शकत नाही. बघा जगद्गुरु तुकोबारायांनी संतांना मायबापाची उपमा दिली. तुकोबाराय म्हणतात अरे आई वडिलांचं जसं मुलावरती प्रेम असतं तसं साधू संतांचं प्रत्येक जन जड जीवावरती प्रेम असतं. ऐका, आई वडील मुलाला जन्म देतात, लहानचं मोठं करतात, त्याला शिकवतात, त्याला नोकरीला लावतात आणि त्याचा संसार सुखाचा व्हावा म्हणून त्याचं त्याचं लग्नही करून देतात. पण महाराज लग्न झाल्याच्या नंतर ती जी मुलगी आहे ती ज्यावेळेस घरात येते ना, थोड्या दिवस नीट राहते महाराज, काही दिवस झाल्याच्या नंतर तिच्या मुखावाट एकच वाक्य निघतं, ते म्हणजे कोणतं? तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
बघा
सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
या तुम्हा सांगत
वेगळं निघून संसार बघा,
वेगळं निघून संसार बघा, वेगळं निघून संसार बघा.
वेगळं निघून
निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
वेगळं निघा.
तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
तुम्हा सांगत वेगळं संसार बघा.
बघा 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 बघा.
बघा त्या ठिकाणी त्या मुलीच्या मुखावाट एकच वाक्य निघतं, ते म्हणजे कोणतं? तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. आणि महाराज सत्य परिस्थिती आहे बरं काही, सत्य परिस्थिती आहे. आणि याच्यावरती जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग सुद्धा आहे. तुकोबाराय ज्यावेळेस त्या भामचंद्र डोंगरावरतून चिंतन करून परतले होते, तुकोबारायांच्या डोळ्यासमोर हा प्रसंग आला. बघा दोघा पती पत्नीचा संवाद चालू होता. तिची बायको होती ती गाराणं करते आपल्या नवऱ्याकडं की तुम्ही दिवसभर शेतामध्ये काम करता, मी एकटी घरामध्ये मरमर करते, तुमची आई बसून खाते, तुमचे वडील बसून खातात, तुमचा भाऊ सुद्धा बसून खातोय, मला एकत्र राहायचं, मला म्हणजे मला नाही बरं का, ती म्हणती मला एकत्र राहायचं नाही. तो म्हणतो हे बघ तुकोबारायांचा अभंग आहे. तो म्हणतो हे बघ, सकाळी उठोनी वेगळा निघेन वाहतो तुझी आणग. अगं शपथ खातो सकाळी उठल्या उठल्या वेगळं निघतो. दोन मिनिटं शांत बसती महाराज, परत रडायला लागते. तो म्हणतो आता काय झालं? ती म्हणते तुम्ही सकाळी उठल्याच्या नंतर वेगळंच निघणार, कपाटाच्या चाव्या त्यांच्या ताब्यात, शेतीचे हिस्से त्यांच्या ताब्यात, घराच्या चाव्या त्यांच्या ताब्यात. तुकोबारायांचा अभंग आहे बरं का. त्यावेळेस तो म्हणतो हे बघ, सकाळी उठोनी वेगळा निघेन वाहतो तुझी आणग. अगं शपथ खातो सकाळी उठल्या उठल्या वेगळं निघतो, कपाटाचे हिस्से करू, शेतीचे हिस्से करू, घराचे सुद्धा वाटण्या करू. असं लिहित लिहित आल्याच्या नंतर शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे रांडवेन केला गाढव. तुकोबाराय म्हणतात अरे त्या मुलीनं तो मुलगा गाढव केलाय, अगोदर होता का? अगोदर होता. इथं बसलेले सगळे कोण आहेत? गाढव म्हणतात. बघा अगोदर नव्हता. आणि महाराज सत्य परिस्थिती आहे. तुम्ही शहर आणि सगळ्यात सारखे असतील अशातला काही भाग नाही. तुम्ही शहरातली मुलगी बायको म्हणून करा किंवा खेडेगावातली मुलगी सून म्हणून करा, दोघींच्या मुखावाट एकच वाक्य निघतं. शहरातली केल्याच्या नंतर ती म्हणते मला वेगळं राहायचंय, आणि खेडेगावातली केल्याच्या नंतर ती म्हणते मला वायलं राहायचंय. दोघीमध्ये फरक उरला काय? अहो तिळ मात्र सुद्धा फरक उरला नाही. बघा त्या ठिकाणी जो मुलगा त्या बायकोच ऐकून स्वतःच्या आई वडिलांतून बाजूला राहायला तयार होत असेल ना, त्या मुलासाठी दोनच शब्द बोलेल गड्या पहा की बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई, पण बायकोला मात्र म्हणतोस तुमच्यासाठी काय पण, तुझ्या माईच्या आठवून बघले एका दिवस लेकच यावा पोटाला म्हणून तिने किती केलते नवस. इकून तिकून देव सुद्धा तिच्या नवसाला पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरात गावला. लहानपणी माय तुला शेतात न्यायची, तुला ऊन लागल्यावर स्वतःच्या पदराची सावली धरायची, तुला भूक लागल्यावर तू टायटाय रडायचास आणि माईचं दूध संपल्यावर तिचं रक्त सुद्धा ओढायचास. रक्त पिऊन पोचलास लेका रे, त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. किती दिवस जगणार लेका झाडावरलं पिकलं पान. अरे तू गोडधोड खा, पण त्या म्हाताऱ्या माईला शिळी भाकर तरी वाढ, आणि भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. अरे बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. ऐकताय ना? अरे बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो, यदा कदाचित गेली तर मी तुला दुसरी करून देतो. तू आंधळा नाहीस, तू पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा मायबापाला सांभाळतो म्हणून कुठल्याच बायकोत कायम घर सोडून जाण्याची नसते हिंमत. अरे तुला वाघ बनवलंय माईनं, तुला वाघ बनवलंय माईनं, दुर्दैवानं तिलाच उरलं नाही बायपण. खरा लेक असशील तर मायबापाचं दर्शन घेऊन सांग की तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. म्हणून म्हणतो महाराज, आई वडिलांची सेवा करत चला. विठाला
विठ्ठल
ये विठ्ठल.
बघा, अर्जुन भगवंताला प्रश्न करतो की भगवंता, एखाद्या आईला तिचा मुलगा किती प्रिय असतो रे. बघा बर का, प्रश्न हा अर्जुनानं केलाय आणि ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये उत्तर दिले. माऊली म्हणतात किंबहुना धनुर्धरा, जो मातेची या उदरा तो मातेचा सोयरा की तुला पा. अरे अर्जुना, जो मुलगा आईच्या पोटी जन्माला येतो तो तिला किती प्रिय असतो किंवा तो तिला किती आवडत असेल हा काय विचारायचा प्रश्न झाला का? माऊली म्हणतात अरे त्या ठिकाणी तिला ज्यावेळेस कळतं ना की ती मुलाला जन्म देणार आहे, त्या क्षणापासून ती त्याच्यावरती प्रेम करायला चालू करते. फक्त प्रेम करते का हो? अहो अंतकरणातून प्रेमाची उकळी फुटत असते. माऊली म्हणतात त्या ठिकाणी त्या आईला त्या मुलाला जन्म देत असताना एवढा त्रास होत असतो ना की या जगाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्याच्या इतका दुसरा त्रास कोणताच नाही. की बाळपण दासटे त्रास कळे, ज्ञानोबारायांची ओवी की बाळपण दासटे त्रास कळे. माऊली म्हणतात या जगाच्या पलीकड जाऊन सुद्धा त्याच्या इतका दुसरा त्रास कोणताच नाही. ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात अरे तुमच्या घरात देवासारखी आई वडील जर असेल ना, तुम्हाला कुठे सुद्धा जायची गरज नाही. कुठे सुद्धा म्हणजे काशी, मथुरा, द्वारका, वृंदावन.
माय बाप केवळ कासे हो, माय बाप केवळ कासे आ,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ
हे माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे.
काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी.
अरे तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, पुंडलिक काय केले.
पुंडलिक काय रे पुंडलिक
अरे
बघा, माऊली म्हणतात तुमच्या घरात जर देवासारखी आई वडील असेल ना, तुम्हाला कुठे सुद्धा जायची गरज नाही. काशी, मथुरा, द्वारका, वृंदावन, अहो, कुठे सुद्धा जायची गरज नाही. ज्ञानोबारायांची ओवी बर का. माऊली म्हणतात अरे घरात देवासारखे आई वडील असताना त्यांना आदर देत नाही, त्यांची सेवा करत नाही आणि सगळ्या जगाला आदर देत फिरतो, त्याच्या इतकं मूर्ख या विश्वात शोधून सुद्धा सापडणार नाही. शोधून बर का.
माऊली म्हणतात तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसार एर विश्वभरी आदरू मूर्ख जैसा. अरे तुमच्या घरात देवासारखे आई वडील असताना तुम्ही त्यांना आदर देत नाही, त्यांची सेवा करत नाही आणि सगळ्या जगाला आदर देत फिरतो ना. माऊली म्हणतात त्याच्या इतका मूर्ख या विश्वात शोधून सुद्धा सापडणार नाही. ज्ञानोबारायांचे शब्द आहे बरं का, खोटे ठरू शकत नाही, शोधून सुद्धा सापडणार नाही. बघा साधा साधं उदाहरण देतो तुम्हाला, ऐका. घरात देवासारखी आई वडील असताना जेजुरीला जातो, लक्षपूर्वक ऐका बरं का. घरात देवासारखी आई वडील असताना जेजुरीला जातो.